एक सांगतो, तीन तारीख शनिवार दिवसाला ग्रामदेवता अंबाबाई जांभळी गावाला लक्ष्मीची यात्रा आहे. जांभळी गावाला तुम्ही यावो हेडम शौकळा बघण्याला. गुरु येईल माझ्या अंगी संचरण्याला, तलवार पडेल पोटाला, होईल का होईल जगाला. ह्यो सुवर्ण संधी स्वर्ग सोहळा विसरू नका सांगतो तुम्हाला. भंडाऱ्याची उदन होणार तीन तारीख शनिवार दिवसाला. शनिवारी तीन तारीख दुपारच्या वेळेला सर्वजण जमावा जांभळी मठाला. चार वाजता घाटी दुपारची करूया बिराप्पाला, जाऊया गावात लक्ष्मी मंदिराला. हेडम शौका बिराप्पा सांगला अंबाबाईची जगाला. भंडार पडेल तुमच्या कपाला, पातक जाईल जमिनीला, पुण्य येईल पदराला. इच्छाकांक्षा तुमच्या पूर्ण होतील मठाला, इच्छाकांक्षा तुमच्या पूर्ण होतील मठाला.